अ, प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
हे कोण आहे बांडगुळ आता? हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तो म्हणा लोकांचा बांडगुळ आहे. माझ्या नादावर नको पडू. तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खे राख लागन तुला, गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तू घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तो कोणी तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला का का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय आहे? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठ्या लोक आहेत म्हणून. पण तुम्ही नीच नालायक नाही घाला. तू आम्ही म्हणलो तुला तू असं का मागतो? तू त्याच्या पाया चाटेव, थुका चाटेव, त्याचा गु खाजाय उलची करू रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या घरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको. तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाडे गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते तर लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि काय बोचा झाला कोणता सांगत होतो मला. हा, तू माया नादी लागू नको. तुला मी सरळ सांगतो, तू देवेंद्र फडणवीस मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला. तुपल्या आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको. आमच्या लेकरात वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याचे एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काय आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो कुठं बोलतो, त्याने एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थुका? भंगार सगळ्या दुनियाचं. तू माया पोरायचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरग आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो ये इकडं.
प्रमाणपत्र प्रमाणपत्र.
लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. असं काम असतं तो यासारखं थुके चाटीत नाही मी देवेंद्र फडणवीस. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकावर खातो मोठा होतो. हे बघ हे पोरग याचं नाही होय.
तुम्ही राहू दे.
सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा ह्यो, परभणीचा ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का?
हो, बरोबर आहे.
ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुटुंब प्रमाणपत्र आहे.
ओपन मध्ये
हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोरं तसे मराठ्याचे ओपन मध्ये जाय, नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी.
बरोबर.
मारतो का चारशे पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मग जात मोठी करायसाठी ला- जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला अं, कोणता रोग झालाय, काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याची?